नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, व्लॉगमध्ये. तर मी आहे नीलम आणि तुम्ही बघत आहात Nilam Art and Vlog. खूप दिवस झाले मी व्हिडिओज नाही बनवले माहिती आहे. <laughs> असंच तो कंटाळा जरा आला, थोडंसं सुट्टी घ्यायची इच्छा झाली. कामच एवढं पेंडिंग आहे आणि एवढा धावपळ होते ना आजकाल, त्यात निधीची एक्झाम आणि हे ते सगळं चालू आहे. त्यामुळे मला ना खरं सांगायचं तर थोडासा आळसावले होते, पण असो पुन्हा एकदा मी कामाला लागले. जरा आळस येतो मध्ये मध्ये कधी कधी. <laughs> माणूस आहे, मशीन नाही आहे, थोडासा कंटाळा येणारच ना. सो असा आमचं झालं, आमचं गावचं हे ते सगळं झालं. त्यानंतर मस्त शॉपिंग वगैरे केली. मला वाटतं लास्ट शॉपिंगचाच ब्लॉग तुम्ही बघितला असेल. त्यानंतर मी बरंचसं बरंचसं शूटिंग केलेलं नाही आहे. सो आता मी शूट चालू केलं आहे, म्हटलं आज ब्लॉग बनवूया. तर आम्ही चाललो आहे आमच्या इथे विरारमध्ये ना नाईंटी नाईनला काही वस्तू मिळतात, म्हणजे शंभर रुपयेमध्ये काही वस्तू मिळतात त्या. आता तुम्हाला तर माहिती आहे आमची यात्रा आहे आणि त्यात ती बावीस वर्षांनी आहे, त्यामुळं सगळं कसं वेल मेंटेन मला सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. तो नाईंटी नाईनमध्ये म्हणजे शंभर रुपयेमध्ये एखादी वस्तू अशी मिळते. मला घरामध्ये काही गोष्टी घ्यायच्या आहेत, कारण सासूबाई आहेत गावाकडे, सगळ्या गोष्टी हे करतात, पण कसं आपल्याला जसं प्रॉपर लागतं सगळ्या गोष्टी तशा घरी नाही आहेत. म्हणजे काही गोष्टी आहेत मला जरा घ्यायच्या आहेत, घरामध्ये लागतात त्या. आता आमच्याकडे चटणी, हळद आणि मीठच वापरलं जातं जेवणामध्ये, पण आपण ज्यावेळेला स्वयंपाक करतो त्यावेळेला आपल्याला धना जिरा पावडर लागते, आपल्याला जिरं मोहरी लागते, असं म्हणजे मसाल्याचा डब्बा घेणं किंवा चहा साखरेला मला डब्बे घ्यायचे आहेत चांगले जरा व्यवस्थित असे, अशा छोट्या मोठ्या गोष्टी आहेत ज्या घरामध्ये मला पाहिजेत ते घ्यायचे आहेत. आणि डाळींना वगैरे जरा जुने डब्बे झाले त्यामुळे ते एक्सचेंज करायचे आहेत. निशांकडे जरा मस्ती करतोय, त्याच्याकडे लक्ष देत होते. डाळीला वगैरे मला डब्बे घ्यायचे आहेत, कारण ते पण पूर्ण काळे काळे झाले. सो मला थोडंसं ते रिऑर्गनाईज करायचं आहे माझं किचन वगैरे, त्यामुळे म्हटलं चला जरा बघून येऊया तिथे काय काय आहे आणि तुमच्याशीही शेअर करावं काय काय तिथं मिळतं ते. Let's go. तर मंडळी आम्ही आता आलो आहे welcome ninety nine स्टोअरमध्ये. तर हे कुठे आहे तर बंजारा ग्रँड हॉटेल विरारमध्ये तुम्हाला माहिती असेल. तिथून थोडंसं पुढं गेलं की लेफ्ट साईडला एक रस्ता जातो एम बी इस्टेटमध्ये, आणि त्या तिथे अगदी दोन मिनटाच्या अंतरावरती हा स्टोअर आहे. पण इथे तुम्हाला खूप सारख्या गोष्टी भेटतील आणि सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या नाईंटी नाईनमध्ये मिळतील. आता तुम्हाला स्क्रीनवरती जे काही दिसतंय म्हणजे भांड्यांचं जाळी किंवा हे जे काही हे आहेत हे कमीला आहेत, जे फिनेल वगैरे आहे ते कमीला आहेत, लिक्विड फिनेल हे ते हे सर्व कमीला आहेत. पण झाडू म्हणा किंवा या सगळ्या ज्या वस्तू आहेत, हे स्टँड जे आहे हे सर्व तुम्हाला नाईंटी नाईन रुपयेमध्येच मिळणार, म्हणजे हंड्रेड रुपीजमध्ये मिळणार. आणि याची क्वालिटी बेस्ट आहे, मला खूप आवडलं. सो म्हटलं मी पण हे घेतलं. आपल्याला चमचे किंवा काय अडकवायचं असेल तर हे इथे छान आहे. आणि बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत ज्या खूप रिझनेबल प्राईजमध्ये आहेत. हे स्टीलचे डबे इथे नाईंटी नाईनमध्ये आहेत आणि क्वालिटी बेस्ट होती, असे एकदम लो क्वालिटीचे वगैरे असं काही नव्हतं, पण खूप छान हे डबे होते. प्लस मुलांच्यासाठी खेळणी जी आहे ती असं तसं बघायला गेलं तर दीडशे ते दोनशेच्या रेंजमध्ये जातात बाहेर दुकानामध्ये, पण इथे या सर्व गोष्टी नाईंटी नाईनमध्ये होत्या. इथे जे काही तुम्हाला स्क्रीनवरती डबे दिसत आहेत स्टीलचे, प्लास्टिकचे किंवा आणि कुठले फायबरचे, ते सगळे नाईंटी नाईन रुपीजमध्ये आहेत. वरती हे मोठे डबेही नाईंटी नाईन रुपीजमध्येच आहेत. आणि खूप छान व्हरायटी मला भेटली इथे बघायला. खूप साऱ्या गोष्टी मला घ्यायची इच्छा होत होती, पण काय झालं, हे घेऊ का ते घेऊ, ते घेऊ का हे घेऊ, असंच चालू होतं माझं. पण म्हटलं जाऊ दे, जितकं पाहिजे तितकंच आपण घेऊ. हे मी एक जे कानातले वगैरे असतात ना आपलं, ते ठेवण्यासाठी हे एक बॉक्स घेतला प्लास्टिकचा, ज्यामध्ये छोटे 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 चेक्स आहेत, तो एक घेतलेला आहे. इकडे उशा आहेत, प्लास्टिकच्या बॉटल्स आहेत, स्टीलच्या बॉटल्स पण आहेत. आणि भरपूर असं म्हणजे खूप सारी व्हरायटी तुम्हाला बघायला मिळेल. बास्केट मिळतील, डब्बे मिळतील, वेगवेगळ्या व्हरायटीचे, वेगवेगळ्या पद्धतीचे, वेगवेगळ्या आकाराचे तुम्हाला डब्बे इथे मिळतील, तेही फक्त फक्त नाईंटी नाईन रुपीजमध्ये. आणि या स्टोअरमध्ये खूप गर्दी नंतर नंतर वाढत गेली. हा मी मसाल्याचा डब्बा एक बघितला जो मला खूप आवडला. खूप मोठे मोठे आखाडे होते त्याच्यामध्ये, म्हणजे डब्बे होते आतले छोटे, ज्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचा मसाला वगैरे सगळा स्टोअर करू शकतो. त्यामुळे तो एक मी त्याच्यासाठी घेतला. आणि बाकीचे स्क्रीनवरती अजून जितके तुम्हाला डबे दिसत आहेत तेही छान असे नाईंटी नाईन रुपीजमध्ये होते. मी काही बाकी सगळ्या गोष्टी उघडून किंवा ओपन करून बघितल्या नाहीत, जितक्या मला पाहिजे होत्या किंवा मला हव्या होत्या त्याच गोष्टी ओपन करून बघितल्या, त्याची क्वालिटी बघितली आणि त्यानंतर मी त्या गोष्टी घेतल्या. बाकी नं बाकी सर्वच गोष्टी ओपन करण्याचा प्र प्रश्न येतच नाही. तर इकडे मी हे जे चहाचं भांडं आहे ते ते एक बघत होते, नाईंटी नाईन रुपीजमध्ये होते. आपल्याला एक घ्यायचं होतं म्हणून माझा प्रयत्न चालला होता नवऱ्याला मस्का मारायला की आपण एक घेऊया गावाला जाताना चहा वगैरे बनवायला बरं पडतं थोड्या प्रमाणात. सो हे चहाची भांडी या कढया किंवा पुरण वाटण्याची जी जाळी असते ती, हे सगळं तुम्हाला नाईंटी नाईन रुपीजमध्ये मिळत होतं. क्वालिटी पण चांगली होती, असं नाही का हंड्रेड रुपीजमध्ये आहे म्हणजे त्याची क्वालिटी खूप लो आहे असं काही नाही. चहाची भांडी थोडीशी असं जडसर होतं, छान होतं, मला खूप आवडलं.
आपल्या घरामध्ये लागणाऱ्या छोट्या मोठ्या सर्व वस्तू तुम्हाला इथे ब बघायला मिळतील. खूप मोठे मोठे बकेट पण इथे होते, ते पण फक्त नाईंटी नाईन रुपीजमध्ये होते. जर निशांकचा तुम्ही घरी खेळण्यांचा बकेट बघितला असेल, तोही बकेट त्याच रेंज त्याच साईजमधला बकेट इथे नाईंटी नाईन रुपीज होता आणि आम्ही तो मार्केटमधून मला वाटतं अडीचशे रुपयाला आणला होता. त्यामुळे त्या मानाने बघायला गेलं तर इकडे खूप छान आणि स्वस्त असं सगळं सामान होतं. हा झारा म्हणा किंवा काय म्हणा, यात्रेसाठी लागणाऱ्या ज्या काही काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत त्या घेण्यासाठी मी आले होते. बऱ्याचशा व्हरायटी इथे होते, बऱ्याचशा गोष्टी इथं होत्या, पण सगळ्याच घेणं पॉसिबल नव्हतं. तुम्हाला जर पाहिजे असेल नाईंटी नाईनमध्ये काही वस्तू, स्टीलच्या वस्तू, प्लास्टिकच्या वस्तू किंवा काही घरामध्ये शोपीसेस पाहिजे असतील किंवा मुलांच्यासाठी खेळणे पाहिजे असतील तर ह्या दुकानातला नक्की व्हिजिट करा. या दुकानामध्ये बऱ्याच वस्तू ह्या स्वस्त दरात आणि खूप चांगल्या क्वालिटीमध्ये आहेत. हे डबे तर मला इतके आवडले होते, मला सगळे घ्यायची इच्छा होत होती, पण ते पॉसिबल नव्हतं घेणं, सो मी ते काही घेतलं नाही. पण मला खूप आवडले होते हे डबे. सो बघा, स्टीलचे डबे तर इतके छान होते ना, चहा साखरेला तर खूप छान. आणि हा एक नाही आहे, दोन डबे आहेत. त्याच्या आतमध्ये एक छोटा डब्बा आहे, त्यामुळे दोन डबे आहेत ते. तर मी काय काय आणलं तर मी हे स्टँड आणलं, कप आणले, प्लेट्स आणल्या आणि छोट्या मोठ्या वस्तू आणल्या, थोड्या वापरायला काढल्या आणि त्या ठेवून दिल्या. हे स्टीलचे कप घेतले होते मी शंभरला सहा. सो माझा आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि जर तुम्हाला नाईंटी नाईनमध्ये काही रिजनेबल प्राईसमध्ये वस्तू हवे असेल तर या दुकानाला नक्की व्हिजिट करा. एम बी इस्टेटमध्ये नाईंटी नाईन welcome store असं हे स्टोअर आहे आणि जकात नाक्याच्या तिथून जर गेला तर खूप दोन मिनटाच्या अंतरावर तुम्हाला हे स्टोअर भेटेल, त्यामुळे नक्की व्हिजिट करा.